ॲट्रॉसिटी ॲक्टच्या अंमलबजावणीकडे सरकारचे अक्षम्य दुर्लक्ष आहे. हे आत्ताच RTIमध्ये जी माहिती मागितली होती त्यावरून जे उत्तर आलं त्यावरून आपल्याला दिसून येते. सामाजिक न्याय विभागाने 30 डिसेंबर 2024च्या पत्रान्वये मला कळवलं की मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली जी राज्यस्तरीय दक्षता व नियंत्रण समितीच्या बैठका आहेत त्या बैठकासाठी सामाजिक न्याय विभागाने मुख्यमंत्र्याची वेळ मागितली, परंतु मुख्यमंत्र्याची वेळ मिळाली नाही, त्यामुळे त्या बैठका झाल्या नाही. या पत्रात त्यांनी असंही कळवलं की शेवटची बैठक ही 30 ऑगस्ट 2018ला मुख्यमंत्री यांनी घेतली होती, पण त्यानंतर म्हणजे 2019पासून तर आता 2024पर्यंत म्हणजे हे 6 वर्ष जिथे 12 बैठका होणं अपेक्षित आहे, कारण कायद्याच्या प्रमाणे वर्षातून दोनदा बैठक आहे आणि ह्या ॲट्रॉसिटी कायद्याच्या नियमावलीतल्या नियम 16 अंतर्गत ही राज्यस्तरीय जी कमिटी आहे त्या कमिटीने बैठका घेणं आवश्यक आहे, ते मॅन्डेटरी आहे, ते कायद्यात तशी तरतूद आहे ना. मुख्यमंत्री या समितीचे अध्यक्ष आहेत. आता मुख्यमंत्री यांना वेळ मिळाली नाही. 2019 ते अडीच वर्ष, 19पासून अडीच वर्ष हे महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यानंतर हे महायुतीचं सरकार होतं आणि महायुतीच्या सरकारमध्ये माननीय एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री होते आणि ते सामाजिक न्यायाचे मंत्रीसुद्धा होते. म्हणजे सामाजिक न्यायाचे मंत्री असताना आणि राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि ॲट्रॉसिटी ॲक्टच्या रूल 16मध्ये वर्षातून दोनदा बैठक घेणं हे बंधनकारक असताना, ही कायद्याची आवश्यकता असताना सुद्धा मुख्यमंत्र्यांनी या बैठकीसाठी वेळ दिला नाही, तर यावरून आपण काय म्हणू शकतो? मला असं म्हणायचं आहे की यावरून सरकारची ॲट्रॉसिटी ॲक्टच्या बद्दलची प्रचंड उदासीनता आहे, अक्षम्य दुर्लक्ष त्यांचं आहे या कायद्याच्याकडे. कायद्यामध्ये ह्या तरतुदी का करण्यात आला? मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली समिती जी निर्माण केलेली आहे त्याचा उद्देशच असा आहे की राज्यामध्ये अनुसूचित जाती जमातीवर हे जातीय कोणतेही अत्याचार होऊ नये आणि अत्याचार झाले तर ते अत्याचार करणाऱ्याला कडक शिक्षा व्हावी आणि पीडितांना आर्थिक मदत मिळावी, त्यांचं पुनर्वसन व्हावं, गंभीर प्रकरणामध्ये त्यांना नोकरी, पेन्शन अशा अनेक गोष्टी दिलेल्या आहेत, जमिनी देण्यापासून, घर देण्यापासून त्यांच्या पुनर्वसनाचा विषयमध्ये त्यामध्ये आहे. आणि एकूणच कायद्यामध्ये सुधारित ज्या तरतुदी करण्यात आल्या की प्रॉसिक्युशन लॉन्च झाल्यानंतर 60 दिवसामध्ये त्याचा निर्णय लागला पाहिजे, अनेक तरतुदी केलेल्या आहे. एक्सक्लुझिव्ह कोर्ट केलेले आहेत, एक्सक्लुझिव्ह काउन्सिलची तरतूद आहे, अनेक तरतुदी आहेत. ह्या सगळ्या तरतुदीची अंमलबजावणी होते की नाही, त्या तरतुदी अस्तित्वात आहेत की नाही, त्या राबवल्या जातात की नाही, त्याच्यातल्या काय अडचणी आहेत आणि एकूणच अत्याचाराला प्रतिबंध घालणे हा त्यामागचा उद्देश असल्यामुळे मुख्यमंत्रीच्या अध्यक्षतेखाली असलेली समितीची बैठकच न होणे म्हणजे हे फारच मला असं वाटतं की उदासीनतेचं लक्षण आहे. आता नवीन सरकार आलं आहे, नवीन सामाजिक न्यायमंत्री मिळालेले आहेत, नवीन प्रधान सचिव पण आलेले आहेत. तेव्हा मला अशी अपेक्षा आहे की या जानेवारी महिन्यामध्ये 2025ला राज्यस्तरीय समितीची बैठक व्हावी आणि एकूणच अन्याय अत्याचाराच्या, जाती अन्याय अत्याचाराच्या कायद्याच्या तरतुदीचा ची पूर्ण समीक्षा व्हावी. ह्या फक्त गुन्ह्याबद्दलचा नाही तर ते शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकास हा सुद्धा त्याला जोडून आहे आणि त्यामुळे ह्या बैठका होणं अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या बैठका घेत असताना SDO लेवलवर बैठका होतात की नाही, जिल्हाधिकारीकडे बैठका होतात की नाही, त्या कशा होतात, त्या बैठका गंभीरपणे घेतल्या जातात की नाही, रूल 17 अंतर्गत जिल्ह्याच्या लेवलला जिल्हा दंडाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे, त्या समितीमध्ये सुद्धा त्या जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार, MLC आहेत, ते बैठकीला हजर असतात की नाही, त्यांचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, हा एकूणच आढावा आणि नंतर एक GR काढून सरकारने विभागीय अधिकारी यांच्या स्तरावर सुद्धा एक समिती नेमलेली आहे. ह्या सगळ्या जे मेकॅनिझम कायद्याने तयार करण्यात आलेला आहे त्याचा एकमेव उद्देश आहे की जातीय अत्याचार SC STवर होऊ नयेत आणि हे सगळं असताना जर होत असतील तर याला सरकार जबाबदार आहे. या कायद्याचा डिफीट जर कुणी करत असेल तर याच कायद्याच्या कलम 4 अंतर्गत ते शिक्षेला, पब्लिक सर्वंट शिक्षेला पात्र ठरतात. ह्या अशी जी अक्षम्य काय म्हणू त्याला दुर्लक्ष जर राज्याच्या मुख्यमंत्र्याची या कायद्यासंदर्भात जर असेल, म्हणजे मुख्यमंत्र्याला वेळच मिळू नये असं कसं म्हणता येईल की ही जबाबदारी असताना, कायद्याची जबाबदारी असताना आणि त्यांनी बैठक घेणं हे बंधनकारक असताना एकही बैठक होऊ नये ह्या 6 वर्षामध्ये, तर मला असं वाटतं की हे अति झालं आहे. याबद्दल आम्ही संविधान फाउंडेशनच्या वतीने वारंवार सरकारला विनंती केलेली आहे, माननीय मुख्यमंत्री यांना विनंती केलेली आहे, सामाजिक न्याय विभागाला केली. आत्ताही आम्ही ही माहिती प्राप्त झाल्यानंतरही माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही एक आमचा मेसेज पाठवलेला आहे की आपण बैठक घ्यावी. मला अपेक्षा आहे की आता नवीन मुख्यमंत्री ही बैठक घेतील. त्यांची शेवटची बैठक 30 ऑगस्ट 2018ला झाली, तेव्हा आता ह्या नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्टच्या रूल 16ची बैठक घेऊन हे अन्याय अत्याचार थांबवतील अशी अपेक्षा करूया.